मित्रांनो, मी आहे बाळा, करतो बैलगाडी गोळा. एकतीस ला आहे आदत बैल मालकांचा मेळा. मित्रांनो, विषय आहे टोपचा. मोरगावमध्ये ड्रायव्हर आहे टोपची, बैलगाडी मालक पण आहे टोपची आणि सर्व मैदान बी आहेत टोपची. यायला लागतंय कुठं? जोगवडीच्या फाटीवरती. कधी? एकतीस ऑगस्टला आपल्या सर्वांसाठी आदतचा एक लाखाचा आदत श्री गणेश केसरी मैदानाचा कोण होणार मानकरी, याच्यासाठी आपल्या मोरगावकरांनी टॉपच एकतीस ऑगस्टचं मैदान खास आदतच्या बैल मालकांसाठी घेतलंय. मित्रांनो, यायला लागतंय. रडू नको बाळा, तुला आणला या बैलगाडीचा मेळा.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा.